उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj.
आज खरोखर काय तर नवीन आहे म्हणायला काय हरकत नाही, कारण या नगरपालिकेच्या गडहिंग्लजच्या निवडणुकीत 2025 मध्ये आज पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे की गडहिंग्लज मधले एक मंडळ बालगोपाल यांनी स्वतःहून मला बोलवून बिनशर्त पाठिंबा दिला.
मी शिवराज लक्ष्मण शिंदे, गडहिंग्लज सम्राट बालगोपालचा संस्थापक अध्यक्ष. संतोषदाला आम्ही बालगोपाल मंडळातर्फे पाठिंबा देतो प्रभाग क्रमांक 2 मधून.
गडहिंग्लज शहरातील सर्वात मोठं मंडळ म्हणून गणलं जाणारं, ज्या मंडळानं आपलं विविध सामाजिक उपक्रमांमधून गडहिंग्लजमध्ये नाव प्रस्थापित केलं आहे, असं मंडळ म्हणजे बालगोपाल तरुण मंडळ. आणि या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज एकत्रित येत कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय वॉर्ड क्रमांक 2चे उमेदवार संतोष चिकोडे यांना पाठिंबा दर्शवला आहे. आणि या पाठिंब्याबरोबरच या मंडळानं संतोष चिकोडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे.
संतोषदा चिकोडे यांसारखा कर्तृत्व नेतृत्व असलेला उमेदवार मिळाला आहे, हे आमचं भाग्य आहे. तरी आमचे युवकांची पूर्णपणे पाठिंबा संतोषदादा राहील. त्यांच्या कामाची आमच्या युवकांमध्ये प्रचंड क्रेज आहे आणि ह्यांनी 100% निवडून येणार ही आमची गॅरंटी आहे.
आणि त्यांनी सांगितलं की साहेबांचं जे काम आहे आणि संतोष दादा तुमचं जे काम आहे ते प्रत्यक्ष 5 वर्ष आम्ही बघितलेले आहेत. मग ते कोणाला गरीबाला घर बांधून दिलेलं असू देत, हायवेचं काम असू देत, कुठं औषध फवारणी असू देत, गोरगरिबांचा दवाखान्याचा विषय असू देत किंवा कोणाचा फी भरायचा विषय असू देत, प्रत्येक कामात तुम्ही हिरिरीनं भाग घेऊन गोरगरिबांच्या अडचणी दूर करताय. या तुमच्या कामाला प्रेरित होऊन आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. मग मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या जे प्रलंबित कामं आहेत ती तर मी 100% करणारच आणि यापुढे तुमच्या मंडळाला कुठली मंडळ असू देत किंवा तुमच्या या वॉर्डातील 2 नंबर वॉर्डातील कोणालाही काही अडचण असली तर संतोष चिकोडे 100% तिथं जातीनिशी हजर राहणार आणि तुमचं प्रत्येक काम करणार. तुम्ही मला कधीही फोन करा, दिवसा सकाळी 10ला करा, रात्री 2ला करा, तुमच्या सेवेसाठी मी हजर असणार असा मी शब्द दिलेला आहे. आणि त्यांनी पूर्ण ताकदीनिशी उतरून संतोष दादा तुम्हाला गुलाल लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी या पोरांनी प्रतिज्ञा घेऊन आजपासूनच त्यांनी काम केले आहे.
2 नंबर वार्डातून निवडून फक्त पाठिंबा देऊन बालगोपाल गप बसणार नाही, तसं काम करून त्यांना निवडून आणणारच, निवडून आणून गुलाल त्यांना हे लावणार.
लावणारच.
संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी पक्षाचा हसन मुश्रीफ साहेबांचा.
अनेक लोकांनी त्यांना आमिष दाखवले, आमिषाला त्यांनी कुठेही बळी पडलेले नाही.
गडहिंग्लजच्या इतिहासामध्ये आपण बघितलंय की सर्वजण निवडणूक जवळ आली की पाठिंबा देणारे लोक पण असतात आमच्यासारखे आणि उभं राहणारे उमेदवार पण असतात. पण संतोषांना चिकोडे यांच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर अगदी तळागाळातील तरुण कार्यकर्त्यांच्या समवेत राहणारे आणि तळागाळातील लोकांच्या अडचणी समजून घेणारे, दलित अस्पृश्य लोकांच्या पर्यंत पोहोचून त्यांना मदतीचा हात देणारे, तो ना भविष्यात असे आपल्याला उमेदवार या ठिकाणी आपल्याला मिळाले आहेत. त्यामुळं सर्व गडहिंग्लज नगरीमधल्या मतदारांना मी एक विनंती करतो, त्यांना चिकोडे साहेबांच्या सारखे उमेदवार आपल्याला या ठिकाणी योगायोगाने मिळालेले आहेत. त्या संधीचं आपण सोनं करूया आणि आपल्या संतोषांना चिकोडे साहेबांना नगर परिषदेमध्ये बहुमताने या ठिकाणी पाठवूया. त्यासाठी या बालगोपाल तरुण मंडळातर्फे आपण सर्वांनी पाठिंबा.
बालगोपाल एक मंडळ असं आहे की सगळ्यात मोठं गणपती आणि सगळ्यात मोठा जो बेंदूर असतो त्यात सगळ्यात मोठ्या हिरेरवीनं भाग घेणार आणि सगळ्यात जास्त पोरं घेऊन कार्यक्रम करणारं हे बालगोपाल मंडळ. असंच अनेक सामाजिक कार्यात देखील त्यांची मुलं अग्रेसर असतात.
बालगोपाल मंडळातर्फे आमच्या 2 नंबर वार्डातून सगळ्यांनी फक्त संतोषदादा चिकोडे यांच्यासाठी पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या कार्याला बघून आजपर्यंत भरपूर लोक आली गेली, त्यांनी आश्वासनं दिली, काही जणांची काही झाली किरकोळ, काही नाही. त्यावर असून सुद्धा आश्वासन पूर्ण न केलेले भरपूर लोक आहेत, पण कोणतंही पद नसताना आजपर्यंत बारीक मोठ्या सगळ्यांचेच कामं सगळी कुठं नडेल कुठं अडल तिथं सगळे संतोषदादा चिकोडे समोर येऊन आमची सगळ्यांची कामं पूर्ण केलेली आहेत. कोणाचं काही अडचण असेल, गोरगरिबांची सगळं अडचण सगळं दूर करून महत्वाचं काम त्यांच्या हातानं होत आहे. आणि कोणतंही पद नसताना त्यांनी एवढे करतात, तर जर त्यांना पद चांगलं मिळालं त्यांनी किती करतील याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी बहुमतानं त्यांना निवडून आणायचं काम आमचं आहे.
गडहिंग्लज शहरासाठी भरपूर त्यांनी हे केले, तळमळीनं म्हणजे कार्य करतात, सामाजिक कार्य असू दे, कोणा गोरगरिबांसाठी असू दे, कायम त्यांनी मदतीसाठी हजर असतात. त्यांच्या कार्याला कौश आम्ही बघून आम्ही मंडळातर्फे ठरवले की नाही बालगोपालकडून की बिनशर्त पाठिंबा द्यायचं ठरवले प्रभाग क्रमांक 2 मध्ये.
पावसाळ्यात बांडगुळ उगवतात तसे अनेक उमेदवार आता उगवलेले आहेत ज्यांना काही कामाचा अनुभव नाही. नुसता उठलं आणि डायरेक्ट जाऊन इलेक्शनला उभारलं तर असं कधी होत नाही. आम्ही 5 वर्ष वेळ दिलेले आहे, पण आम्ही कधी स्वार्थ आपला बघितला नाही आणि असा एक उमेदवार यांना भेटला म्हणून यांनी आनंदाने मला पाठिंबा दिला आहे. मी खरोखर या मंडळाचं मनापासून आभार मानतो आणि 100% यापुढे मी कायम माझ्या हयाती त्यांच्या पाठीशी राहीन एवढे शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी पक्षाचा,
संतोषांचं काम आम्ही लहानपणापासून बघतोय. फक्त इलेक्शन पुरतं नाही, तर त्यांनी कायम मदतीसाठी लोकांचे असतात, म्हणून आम्ही संतोषांना पाठिंबा देतो.
आणि विजयी हे होणारच. त्या विजयात सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर या बालगोपाल मंडळाचा असणार आणि ते मी कधीच आयुष्यात माझ्या विसरणार नाही आणि त्याचं ऋण देखील मी कधीच फेडू शकणार नाही.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
संतोष दादा is best. Santosh Dada is best. Santosh Dada is best.